मित्र हो, देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारने एक मिशन 100 असा कार्यक्रम ठरवला होता आणि हा जेव्हा कार्यक्रम ठरवला तो 7 डिसेंबरला ठरवला. त्याच्या मिशन 100चे दिवस आज 16 एप्रिलला पूर्ण झाले. आज ज्या वेळेला या मिशन 100चे 100 दिवस पूर्ण झाले त्यावेळेला अमरावतीच्या विमानतळासाठी उद्घाटनासाठी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे दोघंही अमरावतीला होते. आज मी स्वतः मंत्रालयामध्ये जाऊन आलो आणि मंत्रालयामध्ये ज्या पद्धतीचं वातावरण होतं ते पाहिल्यानंतर संपूर्ण सगळ्या वातावरणामध्ये या महायुतीच्या सरकारमध्ये ठासून संशय भरलेला आहे आणि हे 100 दिवसांचं संशय कल्लोळ नाटक होतं असं आपण म्हणू शकतो. आणि या संशय कल्लोळ नाटकामध्ये देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांची स्थिती जीना यहां मरना यहां इसके सिवा जाना कहां अशी राज कपूरच्या गाण्यासारखी झालेली होती. काय आहे हे सगळं प्रकरण मी आपल्याला संक्षिप्त स्वरूपात सांगणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहतायत आपलं आवडतं न्यूज पोर्टल Time Maharashtra. मित्र हो, देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या भाजप प्रणित महायुतीला एक पाशवी बहुमत मिळालेलं होतं आणि त्यामुळे फडणवीस, त्यांचे आमदार, त्यांचा पक्ष आणि त्यांचे मित्रपक्ष हे सध्या कोणालाही जुमानतील की नाही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. पण असं म्हणतात ना की ज्या वेळेला तुमच्याकडे सगळं खूप मोठ्या प्रमाणात असतं त्यावेळेला समस्या सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात असतात. आता देवेंद्र फडणवीस यांनी 7 डिसेंबरला एक आतापर्यंतच्या इतिहासातली सगळ्यात मोठी प्रशासकीय बैठक घेतली. त्यामध्ये अनेक जिल्हाधिकारी, अनेक उपजिल्हाधिकारी, अनेक प्रशासकीय अधिकारी, सचिव दर्जाचे अधिकारी वगैरे सगळे सनदी अधिकारी सहभागी झाले होते आणि इतकी मोठी मीटिंग याच्या आधी कोणत्याच मुख्यमंत्र्याने घेतली नव्हती. फडणवीसांनी काय सांगितलं की 100 दिवसांचा कार्यक्रम प्रशासनाला दिलेला आहे आणि 100 दिवसानंतर या सगळ्याचा आढावा घेतला जाईल की प्रशासन कसं काम करतंय. पण मित्र हो, प्रशासन त्याच्या पद्धतीनं काम करतंय. प्रत्यक्षात या प्रशासनावर बसलेले जे कर्ते धर्ते आहेत, म्हणजे सत्ता चालवणारे सत्ताधीश जे आहेत, ते संशय कल्लोळामध्ये बुडालेले आहेत. आता हा संशय कल्लोळ कोणाचा आहे? तर हा संशय कल्लोळ आहे देवेंद्र फडणवीसांचा एकनाथ शिंदेबद्दल, आणि एकनाथ शिंदेचा संशय कल्लोळ आहे हा देवेंद्र फडणवीस आणि भाजप यांच्याबद्दल. आता या दोघांच्या संशय कल्लोळामध्ये हे दोघे कमी म्हणून की काय, तिसरा भिडू जो आहे ते आहेत अजित पवार. त्यांना तर आपल्या घरापासून दारापर्यंत आणि दारापासून आपल्या सत्तेच्या पक्षांपर्यंत आणि मित्रपक्षांपर्यंत सगळ्यांबद्दल संशय वाटतोय. प्रशासकीय अधिकाऱ्यांबद्दल संशय वाटतोय, आपल्या बरोबरच्या सहकाऱ्यांबद्दल संशय वाटतोय आणि एकूणच सगळं वातावरण हे संशयी झालेलं आहे. संशय कल्लोळ महाराष्ट्राच्या राजकारणात सुरू आहे. आता या निवडणुकीला ज्या वेळेला सामोरा गेला महायुतीचा हा संपूर्ण तीन पक्षांचा कॅनव्हास, त्यावेळेला एक गोष्ट अशी स्पष्ट होती, ती म्हणजे पुन्हा काही सरकार येणार नाही हे या तिघांनाही माहीत होतं आणि आलं तर रडत खडत येईल असं वाटत होतं. अगदी देवेंद्र फडणवीसांना वाटत होतं की आपले 110 112 आमदार निवडून येतील, पण प्रत्यक्षात जेव्हा 137 138ची संख्या देवेंद्र फडणवीसांना दिसली त्यावेळेला कदाचित त्यांनी स्वतःलाही चिमटे काढून तपासून घेतलं. तीच गोष्ट एकनाथ शिंदेंची. एकनाथ शिंदेंचे 40 जे काही त्यांचे आमदार होते ज्यांनी बगावत केली होती किंवा बंड केलं होतं, त्यातले 20ही निवडून येणार नाहीत असं अनेक जण म्हणत होते, पण त्यांचे आले 80 लढवल्यानंतर 58. आता इतक्या मोठ्या प्रमाणात बहुमत असताना हे दोन्ही नेते आणि त्यांची ही mahayuti म्हणजे एकूण तीन पक्षांची mahayuti खूप काही वंडर्स करेल असं वाटत होतं. पण एकनाथ शिंदे यांच्या बाबतीत एक गोष्ट आपल्याला दिसते, ती म्हणजे ते सतत दुःखी आहेत, ते सतत रुसलेले आहेत, सतत निराश आहेत. आता गेल्या काही दिवसांपासून त्यांच्या चेहऱ्यावर हसू यायला लागले असं त्यांचे निरीक्षक सांगतात, पण प्रत्यक्षात हे सरकार महायुतीचं आहे की महारुसूंचं आहे असा प्रश्न पडावा इतके तिघही एकमेकावर रुसलेले असतात. आता एकनाथ शिंदेंना असं वाटतं की माझा चेहरा वापरला, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आली आणि मला सांगितलं होतं की पुन्हा सरकार येऊ दे मग तुम्हालाच करणार, तर त्यामुळे ते रुसलेत. आता त्यांना काय आश्वासन दिलं होतं हे आपल्याला नाही माहिती, अमित शहांनी काय सांगितलं होतं हे अमित शहांना माहिती आणि एकनाथ शिंदेंना माहिती, पण त्या गोष्टींची पूर्तता झालेली दिसत नाहीये हे एकनाथ शिंदे यांच्या देहबोलीवरून दिसतंय. आता ही वेळ एकनाथ शिंदेंवर का आली? तर ही वेळ एकनाथ शिंदेंवर आली त्यांच्या बरोबरचे स्वार्थी आणि लोभी काही सहकारी आणि त्याचप्रमाणे एकनाथ शिंदे यांना गराडा टाकलेली बंटी गँग की जिच्यामुळे एकनाथ शिंदे हे नेता म्हणून जरी चांगले असले तरी एक उत्तम प्रशासक म्हणून ते बदनाम झाले. भाजपने त्यांना बदनाम करण्यापेक्षा त्यांच्याच लोकांनी त्यांना बदनाम केलं आणि बढत्या बदल्या, त्याचप्रमाणे टेंडर्स आणि निधींचा घोळ आणि वाटप आणि अनाप शनाप खर्च याच्यामुळे एकनाथ शिंदे यांना आर्थिक प्रशासकीय शिस्त नाहीये अशा पद्धतीचा कांगावा केला गेला. आता हा सगळा कांगावा करत असताना देवेंद्र फडणवीस हे खरंच कुठल्याही भूमिकेत नव्हते का? तर ते होते. जेव्हा आदित्य ठाकरे मुंबईच्या रस्त्यांबद्दल एकनाथ शिंदेकडे बोट दाखवतात त्यावेळेला देवेंद्र फडणवीस हे सुद्धा उपमुख्यमंत्री होते आणि देवेंद्र फडणवीस यांच्या शब्दाला तेव्हाही किंमत होती. आता देवेंद्र फडणवीस यांना असं वाटतंय की एकनाथ शिंदे हे आपल्याला एक हाती सत्ता चालवण्यामध्ये अडथळा आहे. एकनाथ शिंदेंना असं वाटतंय की मी मुख्यमंत्री होऊ शकलो असतो, माझ्या वाटेमध्ये देवेंद्र फडणवीस आलेत कारण ते वरती बढती मिळून जाणार होते, पण तसं काही झालेलं नाही. आता या दोघांमध्ये उरतो तो तिसरा अजित पवार. त्यांना सतत असं वाटतं की आपण कसंही करून टीमच्या बॅगेजमध्ये असलो म्हणजे आपलं भरून पावलं, कारण आपली पत्नी राज्यसभेची सदस्य आहे आणि दोन्ही मुलं ही कुठल्याही स्वरूपाची राजकीय जबाबदारी पार पाडण्यासाठी किंवा पेलण्यासाठी पात्र नाही आहेत असं आता त्यांच्या पक्षातच बोललं जातंय. इतकंच नव्हे तर बारामतीपासून ते अगदी बार्सिलोनापर्यंत जय आणि पार्थ पवार यांचं काहीही होऊ शकत नाही, त्यांनी व्यवसाय करावा आणि वडिलांना मदत करावी इतकंच त्यांचं राजकारण सीमित होत असलेलं आपल्याला दिसतंय. आता या सगळ्या गडबडीमध्ये राज्याचं आणि प्रशासनाचं पुरतं वाटोळं झालंय. ह्याचं कारण काय, तर आज ज्या वेळेला मी मंत्रालयाच्या परिसरात गेलो त्यावेळेला जवळपास 2,500 ते 3,000 लोक प्रवेशासाठी मंत्रालयामध्ये ताटकळत होते. अत्यंत विचित्र निर्णय घेतले जात आहेत. आता हा जो निर्णय आहे की मंत्रालयामध्ये जाताना बायोमेट्रिक करणं किंवा फेस रिडिंग करून जाणं, हे कशासाठी घेतलंय, तर मंत्रालयामध्ये बोकाळलेली दलाली कमी करण्यासाठी. पण मित्र हो, मी आज ज्या वेळेला मंत्रालयात गेलो त्यावेळेला कष्टकरी, सामान्य, अपंग, अंध महिला, वयस्कर महिला हे सगळे रांगेत होते आणि दलाल, गळ्यात सोन्याच्या साखळ्या घालणारे, हातात बडे बडे फोन घेतलेले, आलिशान गाड्यांमधून आलेले दलाल हे मंत्रालयात बिना दिक्कत प्रवेश करत होते. हे मंत्रालयातलं चित्र आहे. मग हे चित्र बदलण्यासाठीची एक वेगळी 100 दिवसांची कालमर्यादा आता फडणवीस आणि शिंदे पवार यांच्या सरकारला बनवावी लागणार आहे. कारण या संपूर्ण संशय कल्लोळामध्ये विरोधक हे तर इतके क्षीण आहेत. रोज सकाळी उठणाऱ्या संजय राऊतांना आता बोलण्यासाठी जरी काही मुद्दे असले तरी त्यांना कोणी गांभीर्यानं घेत नाहीये.
अंबादास दानवे किंवा जितेंद्र आव्हाड किंवा अगदी सुप्रिया सुळे यांचा जर आपण विचार केला, रोहित पवार यांचा जर आपण विचार केला तर त्यांनाही कशाशी कशाशी टोटल लागत नाहीये. आणि त्यामुळे प्रशासकीय अधिकाऱ्यांना आला दिवस ढकलणं आणि आपल्या टेबलावरची फाईल दुसऱ्याच्या टेबलावर कशी जाईल इतकंच बघणं एवढंच या सरकारचं इप्सित आपल्याला दिसतंय. आणि त्यामुळे सध्या महाराष्ट्राला आर्थिक शिस्त लावण्याचा प्रयत्न जो काही देवेंद्र फडणवीसांनी केलेला आहे त्या प्रयत्नाला आता हातभार लावणं हेच शिंदेंसाठी एक महत्त्वाचं काम ठरू शकतं. कारण गोंधळ झालाय हे तर नक्की, शिंदेंची बदनामी त्यांच्याच काही जवळच्या लोकांनी घडवून आणली आहे, केली आहे आणि त्यामुळे त्या एका चांगल्या लोकनेत्याचं नुकसान होताना आपल्याला महाराष्ट्राच्या राजकारणात दिसतंय. पण म्हणून शिंदेंसाठी सगळा खेळ संपलाय का, तर त्याचं उत्तर नाही असं आहे. पण म्हणून शिंदेंपेक्षा अजितदादांचे लाड जे काही भाजप पुरवतंय किंवा अजितदादांना ढील देतंय त्याच्या मागे एक अशी रणनीती आहे की शिंदे हे चिडचिड करतील, शिंदेंनी चिडचिड केली की शिंदेंचे आमदार त्याहीपेक्षा चिडचिड करतील, कारण हे सगळे आमदार वाहत्या गंगेत हात धुण्यासाठी आलेले आहेत. यांची कुणाचीही एकनाथ शिंदेंवर श्रद्धा नाही, प्रेम नाही. यांचं प्रेम फक्त मंत्रिपदांवर, सत्तेतल्या पदांवर, निविदांवर, त्यातल्या निधीवर आणि बढत्या आणि बदल्यांवर आहे. आणि त्यामुळे बहुसंख्य आमदार हे एकनाथ शिंदेंचं काय वाटेल ते होऊ दे, आपलं चांग भलं होतंय आणि त्यासाठी वेळ प्रसंगी गपचूप लपून छपून देवेंद्र फडणवीसांकडे डोरे टाकण्याचं काम सुरू आहे. आणि त्यामुळे हे लपून छपून टाकले जाणारे डोरे शिंदेंना कळतायत, पण आता शिंदेंचा आमदारांवर संशय आहे, आमदारांचा नेतृत्वावर संशय आहे आणि या सगळ्याचा मिळून देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यप्रणालीवर संशय आहे. कारण त्यांना असं वाटतंय की फडणवीस आहेत तोपर्यंत आपलं काही होऊ शकणार नाही, पण जोपर्यंत फडणवीस आहेत तोपर्यंत निदान आर्थिक शिस्त हा शब्द मंत्रालयात आणि प्रशासनात उच्चारला तरी जाऊ शकतो. अन्यथा 10 रुपये पदरी असताना 1000 रुपयाचा खर्च करण्याचा घाट हा सध्या घातला जातोय. आणि जे काही लाळघोटे बाबू आहेत ते एसर म्हणून जे बेशिस्त आणि बेदरकारपणाला सलाम करायला तयार आहेत. त्यामुळे महाराष्ट्राचं गेल्या 100 दिवसात तसं काही भलं झाल्याचं दिसलं नाही. आज मंत्रालयाच्या परिसरात सर्वसामान्यांच्या चेहऱ्यावर आणि सर्वसामान्यांच्या बातचीतीमधून, आणि त्यामुळे हे जर सगळं बदलायचं असेल तर येणारे 100 दिवस हे फडणवीस, शिंदे आणि पवारांना एकत्र बसून काम करावं लागेल. आणि त्यासाठी सरकारमध्ये असलेला आणि सत्तेमध्ये सुरू असलेला संशय कल्लोळ संपवावा लागेल, अन्यथा हे जे तीनही नेते आहेत मित्र हो, या तिन्ही नेत्यांना म्हणजे फडणवीस तर भाजपचे आहेत, आता भाजपला सोडून शिंदेंचं काही होऊ शकत नाहीये, कारण MMRDA region सोडला तर शिंदेंना प्रभाव असलेला भाग स्वतःच्या मनगटावर दुसरा दिसत नाहीये. मुंबईसाठी भाजप शिंदेंचे थोडेफार लाड पुरवतोय, पण त्यातूनही अजूनही ठाकरेंना मुंबईत जनाधार दिसतोय आणि हीच शिंदेंसाठी धोक्याची घंटा आहे, कारण आतापर्यंत शिंदेंनी 50हून अधिक नगरसेवक पदाच्या उमेदवारांची जमवाजमव केली आहे, त्यांची निवडणूक अजून झालेली नाहीये, ते अजून जिंकलेले नाहीयेत, हे वास्तव आहे. पण ठाकरे हे सुद्धा काही गेल्या 100 दिवसात खूप काही सुधारलेत असं म्हणण्याला वाव नाहीये आणि त्यामुळे हे जे महायुतीचं महारुसू असलेल्या पक्षांचं जो संशय कल्लोळाचं महानाट्य आहे हे लवकरात लवकर जर संपलं नाही तर यातल्या 3 नायकांपैकी आणि त्यांच्या सहनायकांपैकी काही जणांच्या भूमिका या दिल्लीत बसलेले निर्माते आणि दिग्दर्शक नक्की काढून घेतील, इतकं मात्र नक्की. मित्र हो, आपल्याला काय वाटतंय, गेल्या 100 दिवसांमध्ये मिशन 100 जे फडणवीसांनी सुरू केलं होतं त्यामध्ये आपल्याला काही बदलल्याचं दिसतंय का? वातावरण बदलून काही सकारात्मक जाणवतंय का? शिंदेंचा रुसूबाई रुसू हा खेळ संपणार आहे का? आणि अजितदादांचा जो काही फियास्को झालाय याच्याबद्दल आपल्याला काय वाटतंय आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा मित्र हो. आणि असेच काही महत्त्वाचे थेट अचूक बोल्ड आणि बिनधास्त व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाइम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. मित्र हो, महाराष्ट्राच्या राजकारणात सगळ्या पक्षांमध्ये आपले मित्र आहेत, पण आपली बांधिलकी ही फक्त तुमच्याशी आणि मायबाप प्रेक्षकांशी आहे. त्यामुळे आपल्याशी जे जे निगडीत आहे ते थेट अचूक बोल्ड बिनधास्त आणि भिडस्तपणे आपल्यापर्यंत मांडण्याचा हा आमचा प्रयत्न आहे. आपण हा व्हिडिओ पाहिला असेल, तो तुम्हाला आवडला असेल अशी मी आशा बाळगतो आणि जर आवडला असेल तर लाईक करून शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.